नानानी पॅन्ट बघ, नाना झाले हल्ली जवान. पॅन्ट बघ नानाची. <laughs> नाना दाखवा लपवायला लागला नाना.
क्रैश मत दिखाओ, प्लेन में दिखाओ.
डेंजर दिसत नाना. नाना हल्ली लपवायला लागला पॅन्ट. आज कपडे शोधासाठी ना दहिसर वरून
हा, खूप तास लागले. कल दिवा पण द्यायला लागला. मग हा मग हा
दहिसर मधून दिव्यामध्ये आलो. विचार करा,
दीड तास इथे थांबलो काही.
विचार करा, करा करा विचार करा.
याचा पोट आहे ना, या पोटाचेच कपडे नाही भेटत.
पोटाची मुलं नाहीच कपडे नाही भेटत त्याला.
हा करा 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 करा. शेअर कमेंट करा, शेअर कमेंट.
दादी ती सगळ्यांना थांबले.
याच्या पोटाला कमेंट करा नक्की.
हा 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 करा करा
बरोबर.
तर बघू आता नाना फायनल करून घेतो, मग दाखवतो तुम्हाला.
बघू.
बघू शकता नाणी घ्यायला आले झालर मस्तपैकी गणपतींसाठी. बघा मस्त. कसा पीस आहे विचार ना. ए कसा पीस आहे विचार ना नानी.
हा
पीस विचार कसा.
हो भाऊ, किती कशी आहे प्राईस?
चाळीस रुपये, चाळीस. मग की चटणी किती घेतली म्हणतो तू? एवढी चटणी खातोस? आगायला जाशील उद्या एवढी चटणी खालीस तर.
बनायचे
जा ना आता करा.
उद्या जा आपल्या बाजारात. ती सफेद नको, मी नाही येणार सफेद चप्पल.
अरे तुझी घे, जा ना.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मस्तपैकी कालची आपली तुम्ही पेट्रोल बघितलं असेल. हा ब्लॉग एक दिवस लेट भेटणार आहे, पुढे माझा ब्लॉग होत आहेत, जरा समजून घ्या. आणि मम्मी आता इथं आपली रानभाजी गाबोली साफ करते आहे. बघा दाखवतो तुम्हाला, मस्तपैकी साफ करून घेतले, थोडीशीच बाकी राहिले. आज भेटेल आपल्याला, आज किंवा उद्या भेटेल खायला मस्तपैकी. आज तर आपल्याकडे जेवायला चिकन आहे, कारण की आजचा हा शेवटचा दिवस आहे. याच्या पुढे आता दहा दिवस, दहा चौदा दिवस काही आपल्याला गणपती असल्यामुळे खायला भेटणार नाही. आणि आमच्या घरात दीड दिवसाचा गणपती आहे, तरी पण आम्ही चौदा दिवस नाही खाणार. लगेच दहा पंधरा दिवसामध्ये परत पाच सहा दिवस खायला भेटेल गणपती गेल्यानंतर. मग परत नवरात्र आहेतच आपल्याला, तेव्हा पण नाही खाणार. चला आता जाऊ मस्तपैकी जेवायला. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात थोड्या वेळाने. काही मस्त जेवण करून आणि फ्रेशसुद्धा झालो आहे. आता निघालो. आता वाजले का साडेतीन पावणे चार झाले. सकाळपासून काय ब्लॉग शूट केलाच नाही मी, आणि बघ खायला पण गेला नाही. एक ब्लॉग होता तोच एडिट केला, थोडा आराम केला. आता पूर्ण I think पाहुणे आलेत कोणते घरामध्ये, तेच खाले, तर जाऊ दे. आता आलोय बस आणचे. आता इथून आम्ही आता चाललो मस्तपैकी दहिसरला कपडा आणायला. नानी मला कपडे घेऊन देणार आहे आज. नानीने एवढी मेहरबानी केली ना माझ्यावर, नानी मला कपडा आणून देणार आहे. हे बघ असतं दुसरं. मी देईन ना तुला अयोध्येमध्ये एक रुपयाला साडी भेटते, ती घेऊन देईल. मला इन्कम नाही आहे तर मी तुला ती देऊ शकता, बरोबर ना म्हण प्रथम?
हा बरोबर आहे, बरोबर आहे
हा हा चला आता जाऊ आपण दहिसरला, बघूया कसं कपडा झालो. आता घराजवळ मस्त पैकी. आता नाना काढतो रिक्षा, कारण नाना गेलेला सकाळी काहीतरी दवाखान्यात, कुठला मुंबईला कुठं दवाखाना आहे, त्याचा दाडांचा तिकडं काहीतरी चालू होता ट्रीटमेंट. तर आज फायनली त्याच्या वाटतं कॅप वगैरे काही लावले. नानी बघ चप्पल धुतं नानाची, किती सेवा करतो ना नानी. अशी अशी बायको सर्वांना भेटावी. हा, कारण की नानी रिक्षा धुतं, सगळी कामं करतं नानाजी.
हा ना. अजून काय सांगा?
आता दुसरं काम, काम ती काम, अजून काय. चला आता आपण निघू इथून direct.
A few moments later.
पोटला आमचा मोठा आहे ना.
पोटला मोठा आहे, याला टी शर्ट टी शर्टच लागेल.
म्हणून मी बोललो ना तुम्हाला.
टी शर्ट शर्ट होत ना, शर्ट ते लांब होत
मला टी
शर्ट वाढ,
ना.
शर्टच पाहिजे होती.
शर्टाला एस
शर्ट घेतला मोठा दे मला काय झालं?
मीडियम साईजचा शर्ट व्हायला लागला याला, फक्त लांब व्हाय. तू पोटला कमी कर, तू खायचं कधी करशील?
खरी खावा खाऊशी किती वेळा सदा कपडा आणला सांगतो त्याला का पोटला कमी का
अरे अख्खा कल्याण फिरतो.
कल्याण
नाही भेट. तशी मुलांना ना शिवायला लागतं, शिवायला लागतं तुम्हाला.
शिवून पण होत ना ते कपडा, शिवून पण होत ना त्याला,
हा,
लगेच महिन्यान तुला टाईट ते.
लगेच टाईट होत ना ते त्याचे.
टी शर्ट घेता, शर्ट बघा, शर्ट मस्त मस्त.
टी शर्टच बघ त्याला. अरे शर्ट मस्तच, मग त्याच्या साईजचं तर पाहिजे का ना.
शर्ट तिकडे.
बिलकुल कपडा भेटला नाही, याच्या साईजचा कपडाच नाही. एम घेतला, एम मस्त झाला त्याला, पण एवढा लॉंग झाला ना तो बुजगावना दिसायला लागला. कादर खानचा जो रोल आहे ना पिक्चर मध्ये, तो असा
तुम्ही बघा ना माझे शर्ट तिथे एक.
तशी गत याची झाली. पण काय करणार, आता इथून निघालो आम्ही दहिसरला, काय आम्हाला काय भेटला ना प्रॉपर. आता दुसरीकडे पुढे बघूया.
तो मस्त होता, मग तो ना होणार म्हणतो लावा.
मस्तपैकी तिकडून निघून आलो, तो एक दीड तास घालवला फुकटचा टाइमपास करून, तेव्हा कपडे घेतले.
आणि कपडा
नानानी पॅन्ट बघ, नाना झाले हल्ली जवान, पॅन्ट बघ नानाची. <laughs> नाना दाखवा लपवायला लागला नाना,
ए ऐसे मत क्रैश मत दिखाओ, प्लेन में दिखाओ.
नाही danger दिसत नाना.
Hello guys, hello
नाना हल्ली लपवायला लागला pant.
Hello,
subscribe करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हल्ली नाना जवान दिसायला लागले आमचे.
आणि सगळी ब्लॉग वर
नाना आमचं जवान दिसायला लागले, एकदम भारी पॅन्ट आहे. आता प्लेन काढली मगाचपासून
काही दीड तास घालवला इथे लगातार.
यालाच कपडे शोधासाठी ना दहिसर वरून
हा, खूप तास लागले. कल दिवा पर्यंत यायला लागला. मग हा मग
दहिसर मधून दिव्यामध्ये आलो. विचार करा,
दीड तास इथे थांबलो काही.
हा विचार करा, करा करा विचार करा.
याचा पोट आहे ना, या पोटाचेच कपडे नाही भेटत.
पोटाची मुलं काहीच कपडे नाही भेटत त्याला.
हा करा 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 करा. शेअर कॉमेंट करा, शेअर कॉमेंट.
दादी ती सगळ्यांना थांबल्या
याच्या पोटाला कमेंट करा नक्की.
हा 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 करा करा बघू.
बरोबर.
तर बघू आता नाना फायनल करून घेतो, मग दाखवतो तुम्हाला अजून काय काय. नानाने एक शर्ट घेतलाय, डिस्प्ले लागलेला, मला आवडलेला, तोच मला सुद्धा पसंत होता.
पाहिलं अशीच कर.
मी कपडे घेतलेत, मला टी शर्ट घ्यायचे, पण इथं टी शर्ट नाही तसे. तर बघूया अजून किती. हे बघा काय करतं मागं, डेंजर एकदम सीन आहे. अजून आपल्याला किती वेळ लागतो माहित ना, पूर्ण दिवस ते shopping मध्येच गेलं आणि याच्या कपड्यासाठी shopping केली सगळी.
तुला कोणी सांगितलेलं यायला?
गाईस तर दीड तास गेले तिथे, दीड तास.
एकाच्या कपड्यासाठी दीड तास घालवलं फुकट.
चल.
चल माकडा.
बाकडा.
ब्लॉगर
माकडा. नानी, नाना चांगले कपडे पसंत करा.
हं.
नाना हल्ली जेवण होणार आहे.
फुटका फुटका नको करू, फुटका फुटका नको करू, फुटका टुटका कॉमेंट चला ना बुटका.
नाना हल्ली लाजायला लागला. तर बघूया नाना आता पॅन्ट पॅन्ट फायनल करतोय, मग आपण बघू कोणती पॅन्ट आहे ती दाखवतो तुम्हाला.
अरे तुझी बुक कर. टाइम बघ मोबाईल मध्ये. तुझी आधी सर्वी ब्लॉग वर
शर्ट मस्त होता, पण शर्ट नानाने तो चेंज करून दुसरा घेतला. यांची मस्ती झाली मस्त.
मस्ती.
काहीच मस्तपैकी आता घेतलं कपडं आणि बघूया आता कुठं जायचं, नाश्ता वगैरे करायचा का नाही. दीड तास फक्त एकासाठी, एकाच्या कपड्यासाठी वाट लागली. तो बघ जाऊन बसला पाहिजे. आणि आता आम्ही तिघं निघालो, जाऊ आपण. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यामुळं आम्हाला टाइमपास झालाय.
हा, इथंच करू का?
बघू शकता नाणी घ्यायला आले झालर मस्तपैकी गणपतींसाठी. बघा मस्त. कसा पीस आहे विचार ना.
श्याम कोणीच नाही तिथे.
ए कसा पीस आहे विचार ना नानी.
हा
पीस विचार कसा.
हो भाऊ, किती कशी आहे प्राईस?
चाळीस रुपये. चाळीस
एक
किती एक येतं?
एक चाळीस ला.
एक चाळीस ला घे.
चाळीस रुपये.
आज पूर्ण दिवस shopping.
घेता दाख आम्हाला एकशेच्या पाच ते कुठं टाकू?
हे बघ पूर्ण असे झालर आहेत, बघू शकता. नानी आली पसंत करते. <laughs> हा ठीक आहे. कुठं लावली गल्यान? आता नानाला नानाची वाट बघतो आम्ही घ्यायला. तर नानी बघू शकता, दाखव नानी कसे कसे पीस आहेत. पण आवडले का तुला?
छटल्या मग गेल्या
तो नाना माग बघ, नानाला सांग.
हो कसं वाटतंय?
निघालो दिवा market एक्सप्लोअर करायला आम्ही आलतो, पण ते कपड्यांचाच market एक्सप्लोअर झाला. नानांनी कपडे घेतले आणि ते काही घेतलाच नाही तोरण वगैरे. किती खोकतो रे तू?
हा ये बाजारात.
shopping करून आलो आता आम्ही. आता हॉटेलमध्ये आलो मस्तपैकी. पण नानीने आपल्याला दिले पार्टी. नानी असत.
वाटली दिली बोलत.
Veg hakka noodles.
चला पटापट ऑर्डर केले. नाही नाश्ता करायला घेतले आम्ही, वडापाव आणि समोसा मागवले. बघू शकता यांनी सुरुवात केली खायला. तिथं नाना उभा बिचारा. तर नानीने काय घेतले?
Vada pav.
Vada pav. याचा समोसा, माझा वडापाव. चला पटापट खाऊन घेतो आम्ही. बघू शकता.
माझा कांदा भाज्या.
मंथन बघू किती खात. अरे मग किती चटणी किती घेतली मंथन तू? एवढी चटणी खातोस? आगायला जाशील उद्या एवढी चटणी खालीस तर. Danger danger.
आणि दादा आम्ही पार्टी दिले.
याने याने अख्खी प्लेट साफ केली बाईने. नानी अजून खातो, नानीने प्लेट साफ केली, याचीच बाकी आहे अजून प्लेट. पोचलोय मस्तपैकी आम्ही मंगळवार बाजारामध्ये, दिव्याच्याच आहे. आणि इथं ॲड्रेस सांगतो तुम्हाला, ॲड्रेस सांगतो, इथं समोरच आहे जयेश वाईन शॉप, समोरच्या बिल्डिंगमध्ये चंद्रांगण रेसिडेन्सी आहे.
गाय इथे बघा माझी चप्पल.
तिथं अपोजिटला सर्व काही सामान आहे, बघू शकता.
आता इथं नाणी घेते, काय नाणीला पाहिजे ते, पण काय आम्हाला काय भेटलाच नाही काय पाहिजे ते. तर इथं लेस वगैरे आहेत मस्तपैकी आहे. तर गाईज बघू शकता इथं लहान पोरांचे कपडे आणि लेडीजचं जास्त सामान आहे.
हे जानू ये इकडून. ना होणार आणि पप्पाला फोन कर याचे.
हो अरे थोडं.
उद्या आपल्या बाजारात जण तेव्हा घेऊन तुला पाणी आला बघ.
<laughs> किती पिसरले बघू शकता हो.
ये.
त्याला चप्पल नाही, चप्पल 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 पाहिजे त्याला.
हा कितीला आहे? दीडशे. म्हणजे अशीच दे ना तुला बुटा मी.
नको जाऊ, चला नको जाऊ, त्याला नको पाहिजे.
दिखा वो ग्रीन वाला, दिखा वो कलर वाला दे ना.
<laughs>
मस्त अंकल.
घालून बघ आता.
नको नको, राहू दे राहू दे.
घेता मस्त होती चप्पल ना आणि चांगली कधी
नको नको, चल चल लवकर, राहू दे.
चल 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 नको चल नको चल नको चल, अरे नको चल नको चल.
नको चल.
घालून बघ ये ये घेता ये ना. ती वाईट वाली नको, तिथं सगळं चित्र जातात. तुला चांगली आहे ना आपल्या बाजारामध्ये.
तेव्हा आता बोलली घे तुला बटन ती, आता करती मारली.
अरे कल्टी ना मारीत मी. मी सांगतो जे ती वापरलेली काय
तो घे जा बाबा. हे बाबा मला बोल.
माझी माझी अशी तर नाही. आणि
हो मग ना
यो शालन शाला ना उद्या तर मग त्याला घेऊन जा ना उद्या राहू ती वेळेला वापरली ती.
मगासपासून नाटक करत होता हो हा मग बघ बघतो बघ असा म्हणतन बघ किती पाऊस आला, आपण घरी पोहोचलो असतो एवढ्याला, असं काय करतो तू?
मग मग हे नाटक किती असतात माझे मला घालायचे
<laughs>
जा ना आता काय
उद्या ना आपल्या बाजारात. ती सफेद नको, मी नाही येणार सफेद चप्पल.
नको. अरे तुझी घे जा ना.
चप्पल तरी किती नाटक करतो म्हणतात तू, असं नाटक करतात का? पोहोचलो आणि मस्त फ्रेश वगैरे झालं. आता परत नानांच्या इथे चालू आहे. तर सांगायचं रिझन असंच आहे, दिव्याला सुद्धा खूप मोठा market भरतो, चंद्रांगण रेसिडेन्सीचा ॲड्रेस तर तुम्हाला सांगितलं, खूप लोकांना माहिती आहे. तसं आपल्याकडे बुधवारचा बाजार भरतो, तिथं मंगळवारचा. पण जास्त जेंट्सचं काहीच नाही, जास्त लेडीजचं सामान आहे तिथं त्याच्यामध्ये. तर काही मस्त नानांच्या इथून नाना गेला आता दवाखान्यात मस्तपैकी. काहीतरी नानाची पण तब्येत डाऊन होती पप्पू नानाची, आणि मंथनला सुद्धा सुख खोकला झालाय मस्त. आता चाललो जेवण करतो पहिला जाऊन. मगासपासून बसलेलो पण डॉक्टरचा काही नंबरच नाही भेटला, तर आता कुठून काढला काही माहीत नाही. पण चला आता जेवण करून घेऊ मस्तपैकी, आणि जेवण झाल्याच्या नंतरच भेटतो मग तुम्हाला. चलो आता चालायला, कारण की मस्त जेवण करून झाले आपला पोट भरून एकदम. आता जाऊन दोन तीनच राऊंड मारतो, जास्त ना. मगासपासून पाऊस पडत होता, आता शांत झाले पाऊस सुद्धा.
बघू, मम्मी त्याला जेवण द्यायला चालले आमच्या बॉक्सरला. तोपर्यंत मी दोन एक राऊंड मारून होती. तर गाईज या टोकापासून त्या टोकापर्यंत चालून झालेलं आहे. आता चाललो मस्तपैकी. आजचा ब्लॉग जर आवडला असेल, shopping च केलं आजच्या ब्लॉगमध्ये, जास्त काहीच ना. म्हणजे जेव्हापासून आम्ही गेलो होतो ना तीन वाजल्यापासून, त्याच्यानंतर shopping च shopping जे काय होतं ते. चला तर आता आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.